मित्रांनो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी महाड तालुक्यातील मुमुर्शी या गावामध्ये 2 एकर 9 गुंठ्याची जमीन घेऊन आलो आहोत. मित्रांनो, ही जागा आहे शेतीची आणि ही जागा घेण्यासाठी तुमच्याकडे शेतीचा दाखला असणे आवश्यक असते. असे दाखले आम्ही कायदेशीर बनवून देतो, जेणेकरून तुम्ही अशा सुंदर जागा विकत घेऊ शकता. मित्रांनो, या जागेची सरकारी मोजणी झालेली आहे आणि ही जागा वाडी वस्तीमध्ये आहे. महाड ST स्टँडपासून या जागेचे अंतर 20 किलोमीटर आहे आणि मुंबई पुण्याहून इथे येण्यासाठी 4 तासाचे अंतर आहे. तुम्हाला ही जागा आवडली असेल तर आमच्या नंबरवरती नक्की फोन करा आणि आजचा आपला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला रेग्युलर पाहता येतील. धन्यवाद.